फुसका फुसका राज, मैं वाकडा तिकडा चलेगा साला.
एखादी इमलची पोळी बिळी चारा.
गु खाय ना, नाहीतर त्या इमलच्या पोळीवर लिहिलं असते गु ट खा, त्यातला ट काढून टाक, गु खा लिहिलं असते तिच्यावर. काही खाता का?
बुडीला म्हटलं की ते धुणं लवकर धुत जाय, तर ते सासू सुनेचे भांडणं पाहू पाहू, त्या टीव्हीतनी सिरियल पाहू पाहू संध्याकाळ लावते कपडे धुवायले. आणि आता ही अंडरपॅन्ट सुकून राहिली, काहीपर्यंत इले या याच्यावर शेकोटीवर धरू काही समजत नाही राहिलं. एक तर हिव बी एवढं बाजू राहिलं की अंगात कपडे नाही काही नाही. आंघोळ काल केली काय माहित म्या, आंघोळ नाही केली तिकडून बी बोंब मारते की आंघोळ करून घे, आंघोळ करून घे. अरे केशा भाऊ, काय करू लागला तू इथं बसून? काय चालवत आहे सकाळ सकाळ? अरे काही नाही डुबऱ्या, सकाळ सकाळ जाऊन बाजारातून म्या मच्छी आणली होती, तेच शेकोटीवर भाजून राहिलो. तू खाता काय मच्छी? बस मग बाजून आमासाक. काही फकाल्या मारता का केशा भाऊ? अंडरपॅन्ट तर वाळू राहिला तू शेकोटीवर, दिसून राहिला ना मले. हो केला, तुला दिसून राहिलं तर मग कायले विचारू राहिला? दिसून राहिलं केशा भाऊ मले, त्याच्याबद्दल वाद नाही. पण मला एक सांग, त्या अंडरपॅन्टीत काय राहिलं बे? निरा भोकं पडले ना तिले, चायनी व्हायला ना त्याची, तरी घालतच का तिले? दे ना फेकून, नवी आण ना. दे ना पैसे, आणतो नवी अंडरपॅन्ट. फुकट येते का अंडरपॅन्ट नवी? पैसे लागतात ना त्याले. आणि बाबू, चायनी जरी झाली तरी अजून 6 महिने काढते म्हटलं ते. आणि तू कायले आलता रे सकाळी सकाळी इकडे झिलप्या झाडायले? अरे हा, ते त्या बोलण्या बोलण्यात मी विसरूनच गेलो. तुले का नाही त्या फुसक्या भाऊनं अर्जंट बोलावलं. तो म्हणे अर्जंटचं काम होय तर सऱ्या पोट्ट्याला घेऊन तिथे येऊन जा म्हणे. तर तुले बी बोलावलं, तर चाल बरं लवकर, अर्जंट आहे एकदम. त्याले कोणतं काम होय रिकाम चोटाले एवढं अर्जंटचं? काही नाही, एवढी अंडरपॅन्ट वाळू दे, वाळली घातली की मग येतो मी, तसा काही येत नाही. अरे भाऊ, त्या अंडरपॅन्ट वायाची कुठे वाट पाहू राहिला, फेकून देते, असाच चाल लुंगीवर. काही फरक नाही पडत, कोण पाहू राहिला तिथले, सगळे पोट्टे पोट्टेच तर होय तिथं, कोणी पोट्टी बी नव्हे, आणि काय घालतं ते. तू जाय, मी येतो. तसा जर मी आलो तर बाबू एखाद्या लुंगी जर वळली तर निरा फालनामा उघडा होईन ना मला. येतो मी नंतर, तू जाय बरं. जातो मी, तू लवकर ये फक्त. पटकन बोलायला त्याला काहीतरी अर्जंटचं काम होय. कधी कधी अर्जंटचं बी काम असते माणसाले, निरा रिकाम चोट नसते माणूस, कधी कधी कामाच्या बी गोष्टी असतात. तर लवकर या.
फुसका फुसका राज, मैं वाकडा तिकडा चलेगा साला. या डुबऱ्याले किती वेळ सांगितलं की पोट्ट्याले बोलून आण, कामधंद्याच्या गोष्टी करायच्या आहेत. निरा रिकामचोट हिंडू हिंडू गावातले बी लोक निरा बोंबलू राहिले नावानं. म्हटलं काहीतरी कामधंदा करा तर पोट्ट्याले गोळा करा. हे गेलं तर अजून आलंच नाही, काही येतील पोट्टे काय माहित.
म्हटलं फुसका भाऊ, पोट्ट्याला सांगितलं मी ना की तू बोलावलं म्हणून. तर आता येत असतील पोट्टे, तर त्याले काही चहा पाण्याची नाश्ता बिस्त्याची सोय बी करा ना. निरा असे उन्हात त्याला उभे करसान का? काही मंडप बिंडप बी पाहिजे होता ती.
नाश्ता पाणी? अबे बुवाऱ्या, माया खिशात खडकू नाही, नाश्ता पाण्याची गोष्ट करा तू. आणि मंडप काय टाकू बी इथं? माझ्या बापाचं बारसं आहे का?
<laughs> जाऊ द्या, ते पोट्ट्याला नाश्ता पाण्याची गोष्ट विसरून जातो मी. मला इमलची पोळी तर चारा राजा, तुमच्यासाठी इतक्या दूर गेलो मी, एखादी इमलची पोळी बिळी चारा.
गु खाय ना, नाहीतर त्या इमलच्या पोळीवर लिहिलं असते गु ट खा, त्यातला ट काढून टाक, गु खा लिहिलं असते तिच्यावर. काही खाता का? होईन ना होबाळाला कॅन्सर, मग बशीन ना बोंबलत. काही खात असता का का माणसानं? काही भाकर भाजी खा, ते काय खा लागते बे इमलची पोळी न बिळी?
का बे रिकाम चोटा, एवढ्या घाई कायले बोलावलं मला? काय काम होत आलं?
अबे आपल्याला कामधंदे करायचे आहेत, बमाट पैसा कमवायचा आहे, त्यासाठी तुम्हाला बोलावलं. बाकीच्या पोट्टेला येऊ दे आणि खास करून त्या केशाला येऊ दे. केशा माझ्या लेफ्ट हँड आहे ना, तर त्याला येऊ दे, मग तुमच्या सगळ्या सऱ्याला सांगतो की काय काम करायचं म्हणून आपल्याला.
चोट्टीचे मालूम आहे तुला काय काम धंदे होत तर. मागच्या टायमाला असंच बोलावलं आम्हाला मीटिंग घ्यायले, तिथं म्हणे बमाट पैसा कमवू आपण, एक काम धंदा आहे तो आपण करू. आणि भंगार याच्याला नेलतं तो आम्हाला. आता भंगार येचून 10 रुपये बी नाही आले.
<laughs> काय गोष्ट करतं, तुम्हाला भंगार वेचायला नेलतं का बे यानं? पाहिजो बा फुसक्या भाऊ, नाही तर आता बी नेशीन भंगार वेचायले.
अबे हाव ना डुबऱ्या, मागच्या टायमाला असंच बोलावलं, बम मीटिंग घेतली, आम्हाला वाटलं काहीतरी मोठं काम होय, बमाट पैसा येते. मग यानं आम्हाला संग संग नेलं, पहिले घरी नेलं, तिथून कट्टे घ्यायला लावले रिकामे. म्या म्हटलं बा कट्ट्यानंच पैसा येते का? मग काय म्हणे की चला आता उकंडे फिरू आणि त्या उकंड्यावर तुम्ही लोखंड जमा करा, मी प्लास्टिक जमा करतो, तुम्ही प्लास्टिक जमा करा, मी लोखंड जमा करतो. त्यांच्या मायले निरा भंगार वेचायला लावलं यानं. पुऱ्या गावात बोंब झाली की निरा पोट्टे भंगार वेचू राहिले म्हणून. अबे तर धंद्यात काय लाज धरायची, धंदा धंदा असते भाऊ. लोक पायी बी चालू देत नाही, घोड्यावर बी चालू देत नाही. आणि भंगार वेचलं म्हणून काय झालं, पैसे आलते ना भाऊ. मग तई तर नाश्ताला बम गोळा लागला होता तुम्हाला.
काय गोष्ट करता फुसका भाऊ, भंगार गोळा करून तू पैसे कमावले का बे? आणि नाश्ता बी केलता का बे? मला काऊन नाही नेले का? मला सांगायचं असतं ना, तई काऊन नाही सांगितलं?
अबे डुबऱ्या, पैसे म्हणजे पैसे चालते, 2 रुपये आलते ते 2 रुपये, आणि त्या 2 रुपयात पोंगे खाऊ घातले ना 20, आणि काय तर नाश्ता खाऊ घातला म्हणे. पोट तर भरलं होतं ना भाऊ तुमचं. आणि नाश्ता नाश्ता असते, तो पोंग्याचा असो, कचोरीचा असो का समोस्याचा असो. फुसका फुसका राज, मैं वाकडा तिकडा चलेगा साला. अबे हो केला, 18 पोंगे तर एकट्यानं खाल्ले होते म्हटलं. काय तर म्हणे सगळ्यात जास्त भंगार म्या गोळा केलं म्हणे. त्या केशाच्या आणि माया वाट्यावर फक्त एक एक पोंगा आला होता आणि साऱ्या रस्त्यानं पाणी बी नाही भेटलं म्हटलं घरी येईपर्यंत. काय तर पोट भरलं म्हणे.
फुसका भाऊ, मी बी आलो इथे, पण या डोबऱ्याले डबलच्या ना माझ्या घरी काम बलव्याले पाठवू नका. याच्यानं मला वांदा झाला, तर याले डबल मले बलव्याले पाठवू नका.
अरे काय रे भुरे, तुला बी बोलावलं का ना? काय झालं? काय प्रॉब्लेम झालता त्याला? काऊन नाही पाठवायला डबल चान्स बोलावायला?
काय गोट सांगू फुसका भाऊ तुम्हाले, मी सकाळी सकाळी उठलो, मग मले कानी जोऱ्याची लागली. मग मी परसाकडे जायसाठी संडासात गेलो, तर हा माझ्या घरी आला. माझ्या घरच्याले विचारते की भुऱ्या कुठे गेला, भुऱ्या कुठे गेला? माझ्या घरचे म्हणे भाऊ तो परसाकायला गेला. तर हा माया त्या परसाकाच्या दाराजवळ आला, जोरा जोरात दार वाजवलं आणि माई बिचकली ना राजा. बरं एवढ्यावर हा काही थांबला नाही. यानं काय केलं, आता माया त्या संडासावरून सिल्याप नाही ना टिन्न नाही, ते वर चढलं. वर चढून यानं काय केलं, उडी मारली आणि डायरेक्ट माया समोर, आणि मी उघडान भप. आणि मले म्हणते तू जसा आहे तसा चाल. फुसक्या भाऊनं बोलावलं, ढुंगण बी नाही धुऊ दिला त्यानं.
<laughs> अरे बा भुऱ्या, तू खरकटा झाला का बे? काही ले का, का बे डुबऱ्या, असं जा लागते कोणाला बोलायले? डायरेक्ट तिच्या समोर गेला आणि तू उघडा भप पाहिला ना तुले.
अबे तर याच्या घरी गेलो, एक घंट्यापासून बसेल होतो मी. हा काय करू राहिला काय माहित, लय वेळचा जायला होता. मग मला काही रावला गेला नाही बा, किती वेळ बसू याच्या घरी? याच्या घरच्यानं मला चहा बी नाही विचारला ना पाणी बी नाही विचारलं. मग म्या म्हटलं आता हे काही लवकर येत नाही, तर मग गेलो याच्या दाराजवळ आणि वाजवलं दार, तर तरी निघायला तयार नाही. मग मला का नाही ते शिडी दिसली, बरोबर याच्या संडासाच्या वर लावली होती. मग तिच्यावरून चढलो तर पाहिलं तर हा मग तिथं बसेल होता मोबाईलवर गेम खेळत. संडासात कोणी मोबाईल नेत असते का बे? मग तिथं गेलो डायरेक्ट उडी मारली आणि याला म्हटलं जसा असेल तसा चाल. <laughs> जमलं की नाही?
अबे तर डुबऱ्या, बिचकली ना त्याची. ते संडासात काही बी नेव, मोबाईल नेव का काही बी नेव. तुले म्हटलं होतं की फक्त जो दिसीन त्याला घेऊन ये, तर तू जो दिसून नाही राहिला त्याला बी घेऊन आला ना.
अरे बुवा, तुम्ही म्हणलं मला की पोट्ट्याले बोलव ना, मग आता दोन चार पोट्ट्यानं काय होणार होतं म्हणून 10-12 पोट्टे पाहायला गेलो, ते चार पाच जण सापडले मला, त्यातला हा एक होता. आता जाऊ का मी वापस? याला वापस पाठवू का? आता काही वापस पाठवू नको याले, आणलं तर बरंच केलं, नाहीतरी आपल्याला पोट्टे पाहिजे होते अजून कामधंद्याले. झिंगऱ्या, ते दात काढणं बंद करणं, बस करणं, एवढं बी नाही असं एखाद्यावर.
फुसका भाऊ, काय काम धंद्याची गोष्ट आहे, लवकर सांगा. माई अर्धीच झाली, अर्धी बाकी आहे, तर मला घरी जावं लागेल का काही बी, तर लवकर लवकर सांगा.
अबे ते एवढी कोणती घाई बाई तुले? लय जोरात आली शीन तर त्या लिंबाच्या मागे जाय आणि तती जाऊन ये आणि गोटा घेजो, गोट्यानं काम करजो. ते येऊ दे केशाले, केशाच तर मी नाही, बाकी पोट्टे आणि आले तर चालते. फुसका फुसका राज, मग वकडा तिकडा चलेगा साला.
काय म्हणता रे बुवाऱ्या रिकाम चोटा, कायले बोलावलं एवढ्या घाई घाई, काय काम होत आला आता?
केशा लेका, तू माझी इज्जतच काढते रे काही बी. दोस्त आहे ना तुम्हाला, लेफ्ट हँड ना तुम्हाला. पाय रे केशा, राईट हँड बी म्हणत नाही तुला, हा लेफ्ट हँड म्हणून राहिला धुयाच्या कामाचा.
फुसक्या, डबल चान्स का मला लेफ्ट हँड म्हणलं की बेटा त्या उरा बसू बसू नाही तुला असं मारलं तर मग मला म्हणजो हरपल्या कुत्र्याने मारीन तुला मी.
झिंगऱ्या, मुक्या बसणं, कामाधंद्याच्या गोष्टी ऐकायच्या नाही तुले? मागच्या वेळेस नेलतं ना तुले, तसं डबलचं बी काम आहे. या टायमाचं काम लय डेंजर आहे म्हटलं, डायरेक्ट 2-3 कोटी रुपये आपल्या घरात.
अरे काय गोष्ट करता फुसका भाऊ, 2-3 कोटी? मग तर मी थांबून ठेवायला बी तयार आहे. मग तर आता बेंबीले थुका लावतो मी, म्हणजे माली वापस जाईन.
केशा सांग, तू तयार आहे का काम धंदे करायला? तुम्ही सगळे सांगा रे, केशाच नाही सगळे सांगा मला, तुम्ही माझ्या साथ द्यायला तयार आहे का? तुम्हाला सरायला 2-3 कोटी मी कमावून देऊ शकतो, ते बी फटाफट, रातोरात अमीर.
अरे मग काय मुहूर्त पाहता का फुसक्या, पटकनी सांग ना. जिलप्या नको जाडू, पटकनी काय काम आहे ते सांग. 2-3 कोटी गेले चुल्यात, तुला काय काम आहे ते पटकनी सांग.
काल मी चेन्नईला जाऊन आलो, तिथं गुरकन भाईला भेटून आलो. फेकायची बी हद राहते, खूपच खेळायला जायला तर अजून पैसे नाही आणि सायकलीत तर हवा बी नाही, टायर पंक्चर व्हायला 6 महिन्यापासून. चेन्नईला काही गेला बे तू? अबे तर गेलतो ना चेन्नईले.
तू चेन्नईला गेलता हे आम्ही मान्य करू, पण तुझ्याजवळ पैसे आले कुठून? कसा काय गेलता तू चेन्नईले? पायी पायी तर जाता येत नाही आणि सायकल तर तू नेऊ शकत नाही, काऊन की 6 महिन्यापासून पंक्चर व्हायते.
पैसे? अरे पैसे तर येऊ जमा करतो आपण, पैशाची नको गोष्ट करू. अरे हा, पण पैसे आले कुठून त्याला जवळ? एक रुपया नसते त्या खिशात, खडकून असते, तर पैसे आले कुठून? गेलता कसा तू? अबे तर पैसे येऊ कमावतो आपण. त्या दिवशी त्याला घरी आलतो तर त्या घरी कापसाची गंजी लागली होती, त्यातला अर्धा कापूस रातोरात गायब केला म्या आणि तो इकून टाकला आणि त्याच्याच पैशाने चेन्नईला गेलतो मी. फुसक्या, कापूस तो चोरला, तो ऐकला, मा बापानं मलाच आणलं, फुकटच मार खाल्ला म्या. सायाच्या तुला दाखवतोच, थांब आता.
अरे थांब ना झिंगऱ्या, काय चालते उरा मारायले? आधी काय म्हणते ते ऐकून तर घे, ऐकून झाल्यावर मग मार त्याला काय मारायचं तर.
तू म्हणता म्हणून थांबून राहिलो, मा बाप म्हणे तोच चोरला म्हणे कापूस, मलेच हाणला हरपल्या कुत्र्यावानी.
तू सांग रे, सांग बरं फुसक्या लवकर.
हा, तर गोष्ट अशी आहे की मी चेन्नईला जाऊन गुरकन भाईला भेटलो. त्याला सांगितलं की तुम्हाला आम्ही माल देऊ, एका टनाचे 1 करोड रुपये लागतील. तर गुरकन भाई म्हणे, बाबू एका टनाचे 1 करोड कायले, 2 करोड देतो, पण माल एक नंबर पाहिजे.
कायचा माल? कायचे 1 करोड, कायचे 2 करोड? आपल्या गावातल्या रस्त्यानं सकाळून सकाळून लोक जे माल टाकून जातात तो माल सावटून नेलता का आता त्याजवळ इकायले?
केशा, तू उलटा पैदा झालता का बे? काही पाहिलं तर लेका उलटाच बोलत राहतं. लेका तू तर माझा लेफ्ट हँड आहे ना, तू तर समजून घेता गोष्टी.
फुसका भाऊ, पटकनी सांगा राजा, पोटात गुळगुळ गुळगुळ होऊ राहिलं.
ओ डुबऱ्या, याला घेऊन जा बरं पटकन. याला का याची बिस्कवली तवाचा गुळगुळ गाळगुळ म्हणून राहिला. याला नाही बरं पटकन, याला आण बरं करून.
नाही नाही पुष्का भाऊ, मी पहिले पुरी गोष्ट ऐकूनच जाईन, तसा काही जात नाही.
हा ऐक मग, आपल्याला लाल चंदन इकायचं आहे. आपल्या इथच्या जंगलात लाल चंदन एक नंबर भेटते म्हणे. तर ते लाल चंदन आपल्याला त्या गुरकन भाईले जाऊन इकायचं आहे आणि त्याला सॅम्पल दाखवायचा आहे आणि मग त्याला 2 टन, 3 टन, 10 टन असे माल द्यायचे आहे. एका टनाचे 2 करोड रुपये देतो म्हणते तो. सांगा, तुम्हाला मंजूर आहे का? अबे कोणतं जंगल राहिलं आपल्या इकडे? सरस तर लोकांना कापू कापू नेलं आणि चंदन काही होतं आपल्या जंगलात? निरा बाबळीचे झाड आहेत ना, त्याला का बाबू विकतं का बाबू?
अबे फुसक्या, आपल्या गावाच्या 10-10 किलोमीटर पर्यंत कोणतं जंगल नाही म्हटलं. लोकांना असं सपाचक केलं की पुरं मैदान केलं. आता तिथं पोट्टे क्रिकेट खेळते म्हटलं. कडीपत्त्याचं झाड बी नाही तिथं. सकाळून जर पोहे करायचे म्हटले ना तर घरी कडीपत्ता बी आणता येत नाही, त्याचं बी झाड नाही जंगलात.
हो का बे, काही तोडलं लोकांना? आणि मग आता आपण काय करायचं रे?
हाव ना फुसका भाऊ, आपल्या गावाच्या 10-10 किलोमीटर पर्यंत एक बी झाड नाही. हे उरलं सुरलं एकच लिंबाचं आणि एकच बाबळीचं झाड राहिलं, बाकी सगळे झुडपं वय झुडपं. आणि त्याच्याच म्हणून यानं आपल्या गावात का नाही दुष्काळ पडते आणि दरवर्षी पाणी नसते आपल्या गावात. आज बी माया घरी का नाही मी गेलतो ते पाणी नव्हतं, तर मग म्या कपडा नेलता पुशाले.
तर मग आपण काय करू, त्या चंदनाच्या बिया आणू, त्या लावू आणि त्या मोठ्या करू आणि मग त्या कापून कुपून त्या गुरकन भाईले विकू. आणि ते लावायला बी पाणी लागेल. आपल्या गावात पाणीच नाही म्हटलं बाबू, कसा लावशील तू पाण्या बगैर झाड?
फुसक्या, एक काम करू शकतो आपण. बाजूच्या 10 किलोमीटर नंतर एक गाव आहे आणि त्या गावात त्यांनी एका वावरात त्यांनी त्या माणसानं बाबळीचे झाड लावेल होय आणि ते पेरेल होय बाबळी झाड. तर ते बाबळी झाड कापून आणू आपण, त्याला कानी लाल कलर मारू, मग त्या गुरकन भाईले कानी लाल चंदन म्हणून इक आणि आण पैसे 2-3 करोड, नाही तर तंगी चालू आहे आपली.
हा चालते चालते. त्याला कुठे समजू राहिलं चंदन होय का बाबू होय? तो काही गेलता त्या समुद्रातून बाहेर, निरा पाण्यातच राहते तो त्या जहाजीवर. तर त्याला काही समजेल नाही की बाबू याचं होय का चंदनचं होय म्हणून. त्याला हेच चिपकून टाकू आपण. पण मी काय म्हणतो केशा, त्याच्या पहिले का नाही मला श्रीवल्लीला सांगून येऊ आपण की मी चाललो म्हणून चंदन इकायले. तर चाल बरं तिच्या घरी जाऊ आपण तिघं चौघ जण. मला एकट्याला जायला भेव लागते का, मागच्या वेळेस का बम हाणलं ते बापानं. बाप्पा श्रीवल्ली, अबे डांबरवल्ली होय ते, डांबरवल्ली. तिले पा का रोडाले पा सारखं दिसते, निरा डांबर होय ते आणि काय तर श्रीवल्ली.
हाव ना लेका फुसका भाऊ, डांबर होय ना ते, काळी कुठ आहे म्हटलं ते, आणि तुला श्रीवल्ली म्हणायला चालला तू.
फुसका भाऊ, तुमची गोष्ट ऐकली म्या, आता काही मला कंट्रोल होऊन नाही राहिली. मी चाललो बा श्रीवल्लीच्या घरी, तुम्हीच जा, माय काही जमत नाही.
हे पाय फुसक्या, ते श्रीवल्ली होय का डांबरवल्ली होय, तिच्या घरी तूच जाय. आम्ही एवढं रिकामचोट नाही म्हटलं, आम्हाला काम धंदे आहे. मागच्या टायमाला तिच्या बापानं तुला असं हाणलं होतं म्हटलं, बेज्जा हाणलं होतं, 2 महिने तर ऍडमिट होता का तू. आता डॉक्टर बी परेशान झालता म्हटलं की तुले पलस्तर कुणीकडून कुणीकडून लाव, जिथून लावायचं नव्हतं तिथं बी तुला पलस्तर लावावं लागलं म्हटलं. चाललो आम्ही, तू तुझ्या काम धंदे कर, आम्ही आमचे काम धंदे करतो. ते श्रीवल्ली होय का फुरवल्ली होय, तिला तूच जाय भेटायला. चला रे पोट्ट्यो, याच्या नांदी नका लागू.
डुबऱ्या, तू चालणार का थांबणार आहे? मी चाललो बा. डुबऱ्या, तूच रे तूच, तूच माझा एकटा दोस्त आहे जो माझा साथ देईन.
जाय बे रिकाम चोटा, मले नाही मार खायचा, मी चाललो घरी. हेत्तीच्या मायाबीन सरेच गेले. आता मला एकट्याला जा लागते श्रीवल्लीच्या घरी. तुम्ही इथलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मग व्हिडिओला लाईक करा धपाधप. लाईक लय कमी करा राजा, तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईकच नाही करत, तर मग पहिले लाईक करून घ्या बरं आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ते काही बी करा पण ते सबस्क्राईबचं बटन दबलं पाहिजे, कारण की आपल्याला पटापट सबस्क्राईब पाहिजे ना भाऊ. आपलं चॅनल मोठं करायचं आहे ना, तर मग पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर बी करा तुमच्या दोस्ता मित्राला. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा बरं मला, म्हणजे मग मला बी समजीन. चला मी चाललो श्रीवल्लीला भेटायला, पुढचा व्हिडिओ लवकरच येईन.